नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, उत्कर्ष करिअर इन्स्टिट्यूटच्या या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, जसं की आपल्या सर्वांना माहिती आहे, anganwadi paryavekshika सरळ सेवा भरती यातील जे नॉन PESA जिल्हे आहेत या सर्वांचा पेपर हा 29 फेब्रुवारीला झाला होता आणि जे पण बाकीचे पेपर आहेत आता ते 18 जुलैला पेपर होणार आहेत. याबद्दल एक विद्यार्थी मित्रांनो नोटिफिकेशन सुद्धा आलेलं आहे. त्यातील आता महत्त्वाचा आपण कोणत्या जिल्ह्यांबद्दल बोलतोय, ज्यांचा पेपर झाला होता 29 फेब्रुवारीला, त्यातील जवळपास सर्व जिल्ह्यांचे निकाल हे आलेले आहेत. म्हणजे एक तात्पुरती यादी आली होती अशा सर्व विद्यार्थ्यांची ज्यांना 90 आणि 90 पेक्षा जास्त मार्क्स मिळाले होते, बरोबर आहे. आता फायनल result यायला सुरुवात झालेली आहे, म्हणजे नेमकं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला त्यातील किती जणांना बोलवतायत वगैरे या पद्धतीचे फायनल result यायला सुरुवात झाली आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की sindhudurg जिल्हा परिषदेने किती विद्यार्थ्यांना हे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला बोलवलं आहे. त्यापैकी मॅक्सिमम जर बघितलं आपण, या व्हिडिओचा तुम्हाला फायदा का होणार आहे, यातून आपल्याला महत्त्वाचं बघायचं आहे की Cut-off किती लागू शकतो, हायेस्ट मार्क्स किती आहेत, किती जणांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला बोलवलं जात आहे. आणि त्यातून महत्त्वाचं म्हणजे आगामी जी आपली सरळ सेवा पेपर आहे, येते लक्षात, anganwadi पर्यवेक्षकाचा जो पेपर होणार आहे, जी जाहिरात येणार आहे 520 पदांची, बरोबर आहे. तर महत्त्वाचं म्हणजे त्यासाठी आपली Strategy काय असायला हवी, आपण कोणत्या रणनीतीने अभ्यास केला पाहिजे, कोणत्या विषयाचा कसा अभ्यास केला पाहिजे, मॅक्सिमम किती मार्क्स आपल्याला आले पाहिजेत, त्याचबरोबर किती क्वेश्चन आपले बरोबर आले पाहिजेत. महत्त्वाचं म्हणजे आपल्याला हे बघायचंय Cut-off कशा पद्धतीने लागतोय, किती कॉम्पिटिशन आहे आणि आपण त्यामध्ये कुठे उभे आहोत, बरोबर आहे सर्वांना. तर यासाठी हा व्हिडिओ सर्वांनी डिटेलमध्ये शेवटपर्यंत बघा. sindhudurg जिल्हा परिषद जो पण result आलेला आहे फायनल result, त्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला कशा पद्धतीने बोलवलंय, क्लिअर. चलो आपण करूयात व्हिडिओला सुरुवात. महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी अशा पद्धतीचे तुम्हाला एक नोटिफिकेशन दिसेल, दिसतंय सर्वांना, ज्यामध्ये सांगितलंय की विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी बघा, paryavekshika किंवा mukhya sevika निकालानुसार काय कागदपत्र पडताळणी आणि 28 जून रोजी विद्यार्थी मित्रांनो म्हणजे कालच ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन सुद्धा झालेलं आहे. 28 जूनला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होतं. जर आपण या ठिकाणी बघितलं sindhudurg जिल्हा परिषद, खाली तुम्हाला दिसत असेल sindhudurg जिल्हा परिषद, यामध्ये दोन जागा होत्या. एक जागा होती विद्यार्थी मित्रांनो भज ड, येते लक्षामध्ये NTD या पदासाठी विद्यार्थी मित्रांनो एक जागा होती आणि EW आपण येते लक्षामध्ये एक जागा होती विद्यार्थी मित्रांनो आर्थिक दुर्बल घटकासाठी, बरोबर आहे सर्वांना, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकासाठी एक जागा होती. मग त्यांनी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला एकाच पास, किती एकाच पास या रेशोने काय बोलवलं होतं, सर्व स्टुडंटला बोलवलं होतं. आले लक्षामध्ये. प्रामुख्याने जर बघितलं हे 5 स्टुडंट आहेत पहिले, कोणत्या कॅटेगरीमधील, कोणत्या प्रवर्गामधील, भज ड या प्रवर्गातील हे 5 स्टुडंट आहेत. पहिले आहेत प्रियंका कुमारी लाड, शीतल मुंडे, वंदना वाघ, शैलजा खाडे आणि जया लटपटे. आता लक्षात ठेवा तुम्ही किती मार्क्स आहेत. पहिले जे कॅन्डिडेट आहेत त्यांना 142 मार्क्स आहेत, नंतर 132 आहेत, नंतर 128 आहेत, नंतर 124 आहेत, नंतर 122 आहेत. हे मी सांगतोय पहिल्या कॅटेगरीसाठी. आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक यासाठी सुद्धा त्यांनी एका जागेसाठी 5 कॅन्डिडेट बोलवले होते. त्यांचे जर मार्क्स बघितले तुम्ही तर किती आहेत, 136, 126, 126, 118 आणि 116. आता महत्वाचं तुम्हाला काय समजून घ्यायचंय, जागा एक आहे आणि या ठिकाणी त्यांनी स्पष्टपणे सांगितलंय शासन निर्णय 4 मे 2022 रोजी जो पण निर्णय झाला होता त्यामध्ये स्पष्ट सांगितलंय, पहिला जो कॅन्डिडेट असेल त्याची जर कागदपत्र पडताळणी, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन पूर्णपणे व्यवस्थित असेल तर बाकीच्या कोणत्याही कॅन्डिडेटचं काय होणार नाही, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन हे होणार नाही. आले लक्षामध्ये? म्हणजे आता या ठिकाणी पहिल्या ज्या कॅन्डिडेट आहेत ज्यांना 142 मार्क्स आहेत त्यांचं जर सर्व डॉक्युमेंट्स व्यवस्थित असतील तर बाकीच्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल का? होणार नाही. आणि कोण सिलेक्ट होईल? या पहिल्या कॅन्डिडेट सिलेक्ट होतील. जर त्या नसतील, डॉक्युमेंटमध्ये काही प्रॉब्लेम असतील तरच दुसऱ्यांना प्रेफरन्स दिला जाणार आहे. यामध्ये देखील काय होईल, अशाच पद्धतीने डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे. महत्वाचं तुम्हाला हे सांगायचंय की बघा यांना 142 मार्क्स आहेत, यांना 136 मार्क्स आहेत, म्हणजे जवळपास आपण बघितलं 72 प्रश्न त्यांचे बरोबर आलेत, बरोबर आहे, 71 ते 72 प्रश्न. मग आपल्याला ही गोष्ट लक्षात ठेवायची विद्यार्थी मित्रांनो, जागा कमी होत्या, येते लक्षात, जागा कमी होत्या, जास्तीत जास्त मार्क्स आपल्याला मिळवायचे आहेत. आपल्यापेक्षा एक जरी कॅन्डिडेट पुढे असेल तरी काय होणार आहे, आपलं सिलेक्शन होणार का नाही. मग आगामी भरतीसाठी आपल्याला तयारी करायची, टार्गेट ठेवा तुम्ही कमीत कमी 80 क्वेश्चन्स, कमीत कमी 80 प्रश्नाचं तुम्हाला काय करायचं आहे, टार्गेट ठेवावंच लागेल. कारण की काही जिल्हा परिषदेचे जर result बघितले आपण 162, 164 सुद्धा मार्क्स आहेत काही कॅन्डिडेटला, आणि एक दोन जागा असतील तर आपण काय होतं कॉम्पिटिशनच्या बाहेर जाणार आहोत. म्हणून सर्वांसाठी महत्त्वाची सूचना आहे की आगामी परीक्षेसाठी तयारी करताना आपल्याला 80 आणि त्या पुढचंच टार्गेट ठेवायचं आहे आपली जागा सेफ करण्यासाठी, बरोबर आहे सर्वांना. त्यामुळे आत्तापासूनच अभ्यासाला लागा. बरेचसे कॅन्डिडेट, बरेचसे आपले स्टुडंट्स काय म्हणतात की सर ॲड आली की मग अभ्यासाला लागू. राहिलेल्या वेळामध्ये 1 ते 2 महिन्यामध्ये अभ्यास होत नाही, ॲड आल्यानंतर अभ्यास पूर्ण होत नाही. त्यासाठी आपल्याला आजपासूनच तयारी करायची आहे. किती मार्क्स आपण कोणत्या विषयाला घेऊ शकतो एकदा स्वतःला काय करून बघा, तुम्ही एकदा स्वतःला तपासून बघा कोणत्या विषयाला आपल्याला किती मार्क्स येतात, कोणता विषय आपल्याला अवघड जातो. आपण काय करतो, इंग्लिश खूप अवघड आहे सोडून द्या, आता असं करून चालणार नाही, सर्व विषय बरोबर घेऊन तुम्हाला चालावं लागेल. जर तुम्हाला 80 क्वेश्चन बरोबर आणायचे असतील, मिनिमम 80 सांगतोय बरं का, त्यापेक्षा जर जास्तच पाहिजे आपल्याला सिक्युअर होण्यासाठी, परंतु जर तुम्हाला 80 क्वेश्चन बरोबर आणायचे असतील तर सर्व विषयांना घेऊन बरोबर चालावं लागेल, येते लक्षामध्ये. आणि हे सर्व विद्यार्थी मित्रांनो यासाठी उत्कर्ष करिअर इन्स्टिट्यूट तुमच्या बरोबर आहे. आपण एक त्यासाठी बॅच लॉन्च केली आहे. या बॅचमध्ये जर बघितलं, येते लक्षामध्ये, या बॅचमध्ये जर बघितलं विद्यार्थी मित्रांनो, ही सरळ सेवा बॅच आहे. आपल्याकडे anganwadi paryavekshika अंतर्गत भरतीची देखील बॅच आहे, त्याचबरोबर सरळ सेवा भरतीची देखील बॅच आहे. जर तुम्ही सरळ सेवा भरतीची तयारी करत असाल तर 3000 रुपये फी आहे विद्यार्थी मित्रांनो. यामध्ये तुम्हाला सर्व विषय डिटेलमध्ये शिकवले जातील. आपल्या कोर्सचं वैशिष्ट्य म्हणजे सर्व सिलेबस कव्हर केला जाईल बेसिक पासून ॲडव्हान्स पर्यंत. दुसरी महत्त्वाची गोष्ट, त्यामध्येच Revision बॅच असेल, फास्ट ट्रॅक बॅच पण त्यामध्येच असेल. जास्तीत जास्त प्रश्न उत्तरांचा सराव, दररोज प्रश्न उत्तरांचा सराव असणारा एक लेक्चर असणार आहे. महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला टेस्ट सिरीज त्यामध्ये फ्री देणार आहोत आपण आणि ज्या पण PDF notes आहेत त्या सुद्धा नोट्स तुम्हाला फ्रीमध्ये देणार आहोत. म्हणजे तुमची बेसिक पासून ॲडव्हान्स पर्यंत तयारी, सिलेबस कव्हर, प्रश्न उत्तरांचा सराव, टेस्ट सिरीज, Revision सर्व एकाच ठिकाणी होणार आहे. तुम्हाला दुसरीकडे कुठेही जाण्याची आवश्यकता पडणार नाही. ज्यांना पण आगामी भरतीमध्ये anganwadi paryavekshika पोस्ट मिळवायची आहे त्यांना व्यवस्थित तयारी करायची आहे. बेसिक पासून ॲडव्हान्स पर्यंत डिटेलमध्ये इतके मार्क्स मिळवायचे आहेत की आपली पोस्ट निघू शकते. या सर्वांनी नक्कीच एकदा काय करा, या नंबरवर कॉल करा, तुम्ही मेसेज करू शकता किंवा UTKARSH INSTITUTE हे ॲप डाउनलोड करा. त्यावर तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो बरेचसे फ्री डेमो लेक्चर दिसतील. तुम्ही एकदा फ्री डेमो लेक्चर बघू शकता आणि त्यानंतर बॅच जॉईन करू शकता. परंतु महत्त्वाचं आहे बॅच जॉईन करणं, तुम्हाला परिपूर्ण तयारी फक्त उत्कर्ष इन्स्टिट्यूटमध्येच मिळणार आहे, हे सर्वांनी लक्षात घ्या. क्लिअर आहे सर्वांना? 9689665611 या नंबरवर नक्की कॉल करा. तर येते लक्षामध्ये सरळ सेवाची देखील बॅच आहे आणि आपल्याकडे विद्यार्थी मित्रांनो अंतर्गत भरतीची देखील बॅच आहे. आता सरळ सेवा भरतीचा फॉर्म कोण भरू शकतं, अंतर्गत भरतीचा फॉर्म कोण भरू शकतं, यावर आपण डिटेल व्हिडिओ बनवलेले आहेत. त्याचप्रमाणे anganwadi paryavekshika पदासाठी लागणारे जितके पण महत्त्वाचे व्हिडिओ आहे तुम्हाला या ठिकाणी आपल्या चॅनलवर दिसून येतील. तुम्हाला फक्त काय करायचंय, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि सर्व व्हिडिओ चेक करायचे. क्लिअर? चलो आता बघा, ज्यांचा पेपर 18 जुलैला आहे, आता जवळपास 20 दिवस राहिलेत, मग या 20 दिवसामध्ये आपण काय करू शकतो, यासाठी देखील विद्यार्थी मित्रांनो फास्ट ट्रॅक बॅच आपण लॉन्च केली आहे. राहिलेल्या 20 दिवसामध्ये तुमचा सिलेबस फास्ट ट्रॅक पद्धतीने कव्हर केला जाईल. मराठी असेल, इंग्लिश असेल, सामान्य ज्ञान असेल आणि गणित बुद्धिमत्ता, सर्व तुमचा सिलेबस फास्ट ट्रॅक पद्धतीने कव्हर केला जाईल. आपल्याकडे जे पण विद्यार्थी मित्रांनो मॅक्सिमम व्हिडिओ आहेत, जे क्वेश्चन आन्सरची आपण तयारी करून घेतली आहे, ते व्हिडिओ आपण तुम्हाला देणार आहोत. त्याचबरोबर जर आपण बघितलं महत्त्वाचं म्हणजे टेस्ट सिरीज सुद्धा आपण यामध्ये देणार आहोत. तुम्हाला सर्व परिपूर्ण तयारी मॅक्सिमम अशा पॉईंटवर आपण फोकस केला आहे जिथे तुम्हाला जास्तीत जास्त मार्क्स मिळू शकतात, ज्यावर जास्तीत जास्त प्रश्न विचारू शकतात. मग अशा सर्व विद्यार्थ्यांनी काय करायचंय, ज्यांचा 18 जुलैला पेपर आहे, येणाऱ्या 20 दिवसामध्ये पेपर आहे, ते ही फास्ट ट्रॅक बॅच जॉईन करू शकतात. फक्त 499 रुपये इतकी फी असणार आहे. फक्त 499 रुपये फी. लवकरात लवकर बॅच जॉईन करा. जे बॅच जॉईन करतील त्यांना ही टेस्ट सिरीज अगदी फ्रीमध्ये मिळणार आहे. बरोबर आहे, ही टेस्ट सिरीज अगदी फ्री आहे. किंवा ज्यांना फक्त टेस्ट सिरीज जॉईन करायची anganwadi paryavekshikaची, तर ते टेस्ट सिरीज सुद्धा जॉईन करू शकतात. तुम्हाला कोणताही प्रश्न असेल, anganwadi paryavekshika फास्ट ट्रॅक बॅच असेल, रेग्युलर बॅच असेल, परीक्षेबद्दल काही प्रश्न असेल तर या नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा आहे 9689665611. तुमचे सर्व प्रश्न सोडवण्यासाठी 100% आपण प्रयत्न करणार आहोत. किंवा तुम्ही या नंबरवर मेसेज करून सांगा, सर आम्हाला व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ऍड करा, आपल्याकडे whatsapp group सुद्धा आहे, त्यामध्ये तुम्हाला ऍड केलं जाईल. आले लक्षामध्ये? हाच इतकाच आपला व्हिडिओ होता. सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत व्यवस्थित बघा, आपल्या सर्व विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करा.
व्हिडिओ आवडत असेल लाईक करा आणि कोर्स लवकरात लवकर जॉईन करून घ्या, नक्की फायदा होणार आहे. चलो थांबूयात आपण या ठिकाणी. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांचं खूप खूप धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. असंच व्हिडिओ बघा, लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.